नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन_केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, नुकताच 12वीचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आले आहेत. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला जर admission पुढच्या वर्गात घ्यायचं असेल तर या ठिकाणी कोणकोणती documents लागणार आहेत, काय काय प्रोसेस असणार या ठिकाणी पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, आपण असा व्हिडिओ सुरू करू. ओके, तर मित्रांनो, तंत्रसंचालक महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत या ठिकाणी शैक्षणिक वर्ष 2024-25 यामध्ये मित्रांनो तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी कोणकोणती आवश्यक documents लागणार आहेत या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला प्रथम व द्वितीय वर्षासाठी SSC post अभियांत्रिकी, प्रथम वास्तुकला, पोस्ट HSC औषध निर्माण, HMCT refrigeration cutting, त्याचबरोबर जे जे DTMR पर कोर्सेस असतात त्यांना कोणकोणते documents लागणार या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहेत मित्रांनो जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट. यामध्ये महाराष्ट्र सक्षम प्राधिकरण विहित प्रमाणपत्र असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर या ठिकाणी जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला राहणार. त्याचबरोबर इयत्ता 12वी किंवा 10वीमधून ज्यांनी admission घेतलं आहे त्यांनी या ठिकाणी जात प्रमाणपत्रासाठी अप्लायसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनल म्हणजे या ठिकाणी तुमचा NCL असणं आवश्यक राहणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अनुसूचित जाती, जमाती आणि ओपनचे विद्यार्थी सोडून जे SC BC जे विद्यार्थी OBC, NT, NTB, NTC असतात त्यांना या ठिकाणी NCL लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय नागरिकत्व म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर इन्कम सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी लागणार आहे. EWS असल्यास EWS certificate या ठिकाणी लागणार आहे. सन 2024-25 या ठिकाणी राहणार आहे. त्याचबरोबर हँडिकॅप असल्यास हँडिकॅप सर्टिफिकेट राहणार आहे. डिफेन्समध्ये असल्यास त्याचं documents या ठिकाणी राहणार आहे. त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर वर्किंग प्रोफेशनलमध्ये सुद्धा असल्यास या ठिकाणी अनुभव सर्टिफिकेट लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही एक वर्ष गॅप ठेवला असेल त्या ठिकाणी तुम्हाला गॅप सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी लागणार आहे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला कोणकोणत्या फील्डसाठी काय काय documents लागणार त्या ठिकाणी पाहणार. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो list of document required direct secondary engineering and pharmacy या बाजारात मित्रांनो तुम्हाला 10वी 12वी marksheet, diploma final sem marksheet, LC, caste certificate, non criminal या ठिकाणी तुम्ही बघू शकता, caste validity, domicile, income, Aadhaar card आणि पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी documents of requirement BSc agriculture ह्या बाजारात मित्रांनो 10वी 12वी LC, caste non criminal, caste validity, domicile, income, MHT CET result, त्याचबरोबर 7-12सुद्धा या ठिकाणी तुमचा राहणार आहे. आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी राहणार आहे. त्याचबरोबर list of document required engineering ह्या पदासाठी तुम्ही admission घेणार असाल ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 10वी 12वी मार्कशीट, लिव्हिंग सर्टिफिकेट्स म्हणजे 12वीचं कास्ट सर्टिफिकेट, NCL, NCLमध्ये OBC, SC, VJNT वगैरे जे आहेत ते, कास्ट व्हॅलिडिटी, ओपन EWS वगळता सर्व, डोमासाईल एज्युकेशन आणि इन्कम सर्टिफिकेट, MHT CET निकाल, त्याचबरोबर आधार कार्ड आणि फोटो या ठिकाणी तुमचा राहणार आहे. त्याचबरोबर एक तुम्हाला MBA किंवा B.Ed घेणार असाल त्यामुळे तुम्हाला 10वी 12वी मार्कशीट, त्याचबरोबर फायनल इयर मार्कशीट म्हणजे 12वी TC या ठिकाणी लागणार आहे. Caste certificate, non criminal caste validity, domicile, income, CET निकाल आणि final year certificate, Aadhaar card आणि फोटो या ठिकाणी तुमचा राहणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जे फॉर्म आहे तो CET cell मार्फत या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म भरायचा असा याची ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवणार आहोत, तशी लिंक खाली Description बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हे योग्य documents या ठिकाणी लागणार आहेत. नसेल या ठिकाणी तुम्हाला सेतू केंद्रामधून जाऊन या ठिकाणी तुम्हाला documents काढायचे आहेत, त्याची ओरिजिनल कॉपी आणि झेरॉक्स कॉपी आणि PDF स्वरूपात या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. तर ही होती मित्रांनो माहिती 12वीनंतर कोणकोणत्या विभागासाठी कोणकोणते documents लागतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.